या ठिकाणी धारूर आणि वडवणी तालुक्याच्या वेशीवर असणारा हा उपळी कुंडलिका तलाव या ठिकाणी आपण पाहू शकता. जी कुंडलिकाची सुरक्षा भिंत आहे त्या भिंतीच्या मधल्या बाजूने अगदी शेतामध्ये जशा प्रकारे मोठे झाड असतात तशा प्रकारे या ठिकाणी मोठे झाडे झालेले आहेत. कारण यामुळे आज जरी कुंडलिका तलाव पूर्णपणे भरलेला असून या ठिकाणी या झाडामुळे मोठी भीती निर्माण होऊ शकते. कारण हे जर मुळ्या पूर्ण आज जर पाहिलं तर झाडं जर पाहिलं तर अगदी पंधरा ते वीस वीस फूट उंच आहेत आणि यामध्ये त्याचे बुडं अगदी मोठ्या झाडाप्रमाणे झाले आहेत. यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून या झाडाची तोड झालेली नाही.
हे झालं.
यामुळे या कुंडलिका तलावाच्या बाजूने जी काही भिंत आहे या तलावाची सुरक्षा धोक्यात सापडली आहे. या ठिकाणी आजूबाजूला असणारा हा गावंदरा उपळी कुंडलिका शिवार, या शिवाराच्या बाजूने अगदी हा कुंडलिका तलाव ओव्हरफ्लो भरलेला आहे आणि या कुंडलिका तलाव भरल्यामुळे हे जे काही मोठमोठे झाडे झाले आहेत या झाडेमुळे याच्यामुळे या भिंतीमध्ये जाऊन या कुंडलिका तलावावर मोठा धोका निर्माण होऊ शकतो. या ठिकाणी तेलगाव पाटबंधारे विभागाच्या वतीने कुठलीही साफसफाई करण्यात आलेली नाही. गेल्या दोन ते तीन वर्षापासून साफसफाई न झाल्यामुळे या ठिकाणी पाह आपण जर पाहिलं तर कागदोपत्री फक्त अधिकाऱ्याकडून पैसे उकळण्याचा डाव केला जातो आणि पैसे उकळून या ठिकाणी साफसफाई केली अशी दाखवली जाते. मात्र या ठिकाणी प्रत्यक्षात जर पाहिलं तर आपल्याला अशा प्रकारे म्हणता येईल की वरिष्ठ अधिकाऱ्याशी का हातमिळवणी केली का, हा प्रकार जर असं जर होत असेल तर या ठिकाणी जर कुंडलिका तलाव जर फुटला आणि काही मोठा धोका निर्माण झाला तर याला आपण कारणीभूत कोणाला धरायचं. या ठिकाणी आपण व्हिडिओद्वारे सर्व पाहू शकता की दोन्ही बाजूने मोठमोठी झाडे झाल्या असून मोठा धोका या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
ते बा साहित्य बाबळी, त्या बाबळी. चला पुढं पुढं चला, इकडे मोठा गाडी.
हे काय गच्च झाले सगळं. सारखा बाजूला पुढे
पुढे येडे बाबळी. तिथं काम झाले.